नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलवर. तर मंडळी, आयुष्यात आज फर्स्ट टाईम मी लाईव्ह आलेला आहे आणि ते बघतो काय माहिती आहे का की मला कळतच नाही, मला माहितीच नव्हतं की बॅक फ्रंट्स आले की फ्रंटच असतं.
हा, चालेल. मी दिसते बॅक साईडला.
ठीक आहे. हां, तर बघू आता जेवण होईपर्यंत असाच मोबाईल ठेवणार आहे मी. कोण कोण येतं कोण कोण नाही बघू, हे का नाही. थोडं ब्राईटनेस वाढवतो.
हा, ते कॅमेरा पुसा, कॅमेरा.
कॅमेरा क्लीन केला आहे का दे का
नाही केलं. हे बघ कसं दिसते क्लिअर.
तर दिसायला कॅमेरा हे दे की तो तिकडचा पण लाईट लाव. रिंग लाईट पाहिजे. तिघं जण आज जॉईन झाले राव, दोघं जण अजून.
मी हे केलं.
नमस्कार मंडळी, कोण कोण जॉईन झाले त्याच्यासाठी.
तसं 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 नाही, तसं नाही.
ठीक आहे.
इकडनं घ्या, इकडनं चांगलं.
हां, सेल्फी स्टिक अटॅच करतो, एक मिनटं प्लीज.
असे कसे बरं?
मोबाईल कवर दे ना,
तसे चांगलं वाटत.
अशी राहू दे.
कवर टोपी नसली तरी चालेल असं.
ठीक आहे. प्रीती घे की आता जेवण करू, वाढ वाढून घे.
काय?
या मंडळी जेवायला. कमेंट करून सांगा कोण कोण आले, नाव सांगा प्लीज तुमचे, कोण कोण आहे नाव सांगा.
हाय एक.
कमेंट करून नाव सांगा कोण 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 नाही, नाव सांगा तुमचं प्लीज. कमेंट करून सांगा कोण कोण आहे, कमेंट करा प्लीज, फास्ट फास्ट कमेंट करा.
दोनच जण आहेत, एक कटला.
दे ग प्रीती जेवायला.
आडवा का ठेवलाय?
हां ये इकडं तो पण.
मग दिसत ना झालं आता लाईव्ह.
कोण मी देश ना.
दिसत ना.
हां लाईव्हच आहे की ग.
लाईव्ह दिसत. हा.
त्या अंड्याचं व्यवस्थित कर. कोण कोण आहे कमेंट करून सांगा प्लीज. कोण कोण आहे लाईव्ह, कोण कोण आलेले कमेंट करा प्लीज. तुमचे नाव वगैरे कमेंट करा मंडळी.
मला झोपले.
आणि आमचं बाळ झोपी गेलेलं आहे. बाळाचा पस सगळं बाळा बाळांनी काढलाय आमच्या. त्याला आमच्या बाळाला आज आम्ही नवीन बॅट आणि बॉल घेतलेला आहे. बॉल दाखव ग.
चेंडू चेंडू
चेंडू. आमच्या इकडे त्या बॉलला चेंडू म्हणतात. चेंडू कुठे आहे का चेंडू? हा,
कुठे काय नाही. हे कसं काय दिसत?
ही माझी बायको आहे. हाय करा तिला.
उठा. अ माहिती मी तुमचीच बायको येते, कारण की ते आपलं चॅनल आहे ना म्हणून.
कमेंट करा प्लीज. कोण कोण आहे, नाव नाव तुमचे कमेंट करा ना प्लीज. असं नाही समजत.
ते कुठे हे हे इथं इथं कॅमेरा कॅमेरा बंद केले.
ऑन केले.
ते दे ना मला. इथले इथले इथं.
कोण आहे? Preeti. I am Preeti from Hingoli. नमस्कार मॅडम, स्वागत आहे तुमचं. नमस्कार. <laughs>
ओ ती मीच आहे.
तू आहेस का?
ओके,
बरं बरं ठीक आहे. जेवायला घ्या चला.
किती जॉईन झाले?
चौघ चार जण झाले होते, आता एक एक जण गेला निघून. कोण आहे?
इकडच्या साईडने ठेवा बरं, असं थोडं क्रॉस. ते मीच एक पनिकेट.
तू लाईक पण केलंय का?
हा हा येस येस. तसंच आहे, तसंच आहे. इकडेच घ्या थोडं इकडे. हा मग ते तसं कसं दिसते.
अगं लाईव्हला असा असतो बाळा कॅमेरा,
ओके
बॅक कॅमेरा नाही देत लाईव्हला.
बसा मग.
जेवायला घे की मग.
हे भर हे भरायला तर ताटात करणार का?
अरे यार तू ऐकतच नाही यार. तुला सांगतो मी, जेवायला घे की आता मला भूक लागली यार. पावणे दहा वाजले, घे लवकर चल. साडे नऊ वाजायले.
वर चालले, वर चालले,
हा वर काय
वर चाललं.
नाही, बरोबर चाललंय. तू ये घे तू फक्त. हे बघा आमचं बाळ झोपलंय बरं का, आज जस्ट झोपलंय. आम्हाला जास्त मोठमोठ्याने काही बोलता येत नाही, बोलता येणार नाही, त्यासाठी आम्ही हळूहळूच बोलणार आहे. ठीक आहे, तुम्ही समजून घेऊ शकता मंडळी.
अंडे उकडायला काश या लाईव्हला हे असतं ना, बॅक कॅमेरा असता तर खूप छान झालं असतं.
फ्रंट आहे. लाईव्हला आपण असं बघतो ना, म्हणून ते फ्रंटच असतं. आपल्या डिश मध्ये घेऊ का ह्या डिश मध्ये?
आपल्या रेग्युलरच्या डिशमध्ये घेणार इथं काय
मी नाही केली कुणीच.
कमेंट करा, नावं कमेंट करा तुमचे प्लीज. कोण कोण आलेलं आहे प्लीज.
जॉईन केलं दिसत नाही का? झालं तिथे.
मला कोणी दिसत नाही बरं का. माझा मी पहिल्या वेळेस आलेलो आहे ऑनलाईन.
तुम्हाला काही असं माहिती नाही, इथे चर्च करा.
ऑनलाईन म्हणजे लाईव्ह नसतं दिसत ग.
ओके ठीक आहे, जाऊ द्या ना, नाही कमेंट केलं.
दिसतंय का तिथून? नाही दिसत.
ते काय
काय माहिती काय. <laughs>
चाललंय?
नाही. परत आले एक जण, कोण आले ते?
असं छान वाटतं.
नव्याला कॉल करून विचार बरं, लाईव्ह केली का?
नसेल नव्या नाही झोपली साडे नऊ. काय करताय
भाजी दाखवतो या मंडळी.
असं?
ज्वारीची बाजरीची भाकर आणि भरलेलं वांग खायला
मी म्हणतो सांडवते.
एक नंबर. माझी बायको खूप छान करते बरं का.
Thank you so much.
तुमचे नाव सांगा ना प्लीज, नाव सांगा कोण कोण आहे. दोघं जण आहेत तर त्यातले तुमचे नाव सांगा ना.
मी कोणतरी
एक एक कमेंट केलेले आहे Preeti, Preeti madam thank you. दुसरं कोण आहे?
Welcome.
जे जेवायला.
हा ठीक आहे,
एक number.
Thank you so much.
हात दे तुझा. खूप चांगली, खूप चांगली भाजी केली. भाकर कडक करते का थोडे?
पहिलेच करत होते ना मग.
कर की,
अगं हे काळं काय पडले हो बापू?
कर की.
हम्म लय दुखतंय.
चार जण ऑनलाईन लाईव्ह आलेले आहेत. प्लीज तुमचे नाव सांगा, प्लीज प्लीज कमेंट करून
हळूहळू बोला प्लीज, तुमच्या पाया पडते.
प्लीज तुमचे नाव सांगा प्लीज. कोण कोण आहे?
अरे जाऊ द्या ना, काय प्लीज एवढं करताय, सोडा ना.
एक प्रीती मॅडम आहेत, त्यांनी आपल्याला हिंगोलीवरनं त्यांनी टाकलेलं आहे नाव वगैरे त्यांचं. खूप छान भाजी झालेली, खूप छान.
चार जण आहेत. तसंच कॅमेरा पकड, चांगलं दिसतंय.
बरं नाव नका सांगा, कुठून कुठून आहात ते सांगा. चार जण आहेत, कोण कोण्या कोण्या तुमच्या गावाचे नाव किंवा जिल्ह्याचे नाव सांगा प्लीज. हे पण कडक ना कर पाहिली कर पाहिली बघ ती.
आता खा की, मी खाते बाबा.
पवन धवशे, मी पण यायलो जेवायला. ये मित्रा, ये जेवायला ये. ये भाऊ पवन जेवायला ये मित्रा.
थोडस लांब करा फोन.
मी पण यायलो. Pawan Dhawse M G four M H.
हम्म.
कसे आहात पवन सर तुम्ही? तब्येत वगैरे बरी आहे का तुमची? भाकर करपली की ग प्रीती?
हम्म. जेवायच्या पहिले सांगायचं.
बायकोला भाकर कर म्हणलं कर, बायकोला करपून टाकली म्हणलं.
चला, तुम्ही पहिले सांगायचं ना, बसले होते मी खाली.
हे बघा बायकोला भाकर एकदम करपून टाकली.
द्या ठेवा खाली.
खातोय मी, खातो गरम.
बरं, हे करते करून. पहिले सांगायचं की सतरा वेळा उठव. काल बी त्या पोरांना केलं ना, तुम्ही करा.
तुम्हाला आवाज क्लिअर येतो का? क्लिअर येत असेल इमोजी पाठवा, येस म्हणून असं थम्सअप इमोजी दाखवा.
येस सर, येतोय येतोय.
बाळ आगाऊपणा करून करून जस्ट झोपले.
भरलेल्या वांग्याची भाजी आहे. एक नंबर वांगे गेले, एक नंबर, एक नंबर वांग आहे, एक नंबर.
का खायना जेवण?
जेवायलो की मी, खायलो की.
काही पडायला.
दोघांनी लाईक केले.
लाईक किती झाले?
मला इथून एकच जण आहे.
नमस्कार मंडळी, या जेवायला. तिघ जण आहेत.
तुमचं किती? तेरा मिनिटं झाले.
नम या या जेवायला या मंडळी, या. चला या या मंडळी जेवायला या. चला, तिसरा मेंबर कुठून आहे? नाव सांगा प्लीज, नाव किंवा मग मला आवाज क्लिअर येतो का? क्लिअर येत असेल इमोजी पाठवा, येस म्हणून असं इमोजी दाखवा.
मी करू का?
हम्म. फनी किडा, फनी किडा, बरोबर. वांग्याची भाजी एक नंबर झाली. या या जेवायला मंडळी. एक नंबर वांग, एक नंबर. ही गरीबाची रूम. काय रे?
काय झालं? काय गरीब?
म्हणजे कॅमेरा किती चांगला असेल तरी असं ब्लर दिसतं का?
हम्म.
हा ना.
फ्लॅश लाव बरं, जेवायला बघू कसं.
कोणती माझी?
इकडनं मारायचं फरून दिसतं.
कारण थोडंफार रिंग लाईट घ्यायला पाहिजे.
पेमेंट आले की होतो रिंग लाईट.
तुळशी बागेत जायचं का?
हा.
तुळशी बाग. लाईट जाऊ दे, मस्त दिसत नाही.
हात आला मंडळी, जेवायला या. तिसरा मेंबर कोण आहे काय हेच नाही केलं. एक पवन धवसे, एक प्रीती आहे, तिसरं कोण आहे काय सांगतच नाही.
लाज वाटत असेल.
मी रुपाली पण
कोण आहे?
काय माहिती कोण आहे.
भाजी घे.
आपण आज जरा लवकर झोपतो ना.
हम्म.
रोज या टायमात जेवलं पाहिजे.
कोण आहे?
से हाय केलं आलं का तुम्हाला?
नेक्स्ट एकच जण. तुमच्याकडे किती आहे?
एक.
वीस आहे. असं ना, मी कट करू का मग मोबाईल?
तूच आहेस.
Bye bye.
वीस मिनिटं घेऊ ना.
हा का?
डेली वीस मिनिटं घेतो.
हम्म डेली रोज पाच सहाला. आता बाळ काय खेळत असेल तर काहीतरी मेसेज आला व्हॉट्सअपचा. आणि कम्युनिटी पोस्ट करायचं गाईज, आम्ही रोज या टायमाला लाईव्ह येतोय असं. बंद करू का बोल?
हम्म.
शिजले असतील ना?
हम्म.
Bye bye.
Bye bye मंडळी, बाय.
उद्या भेटू दहा वाजता.
परत उद्या दहा वाजता भेटू. चला बाय, टेक केअर.